मित्र हो, पंढरपूरला येणाऱ्या पुरुष वारकऱ्यासोबतच वारकरी महिलांचे प्रमाण देखील खूप जास्त आहे. त्यामुळे चंद्रभागेच्या तीरी महिलांसाठी वेगळी स्नानाची आणि जास्तीच्या चेंजिंग रूमची व्यवस्था करणं गरजेचं आहे. नंतर आम्ही कैकाडी महाराजांचा मठ पाहायला गेलो. एक दीड तास मठ पाहून झाल्यावर लेकीला असं टांग्यामध्ये बसवलं आणि तिथं तिला घोड्याबाबत लय प्रश्न पडले बरं का. नंतर पंढरपूरला रामकृष्ण हरी म्हणत आम्ही गेलो सोलापूर येथील श्री शिवयोगी सिद्ध रामेश्वरांच्या मंदिरात. या दोन फुटाच्या लेकीमुळं जिथं जाईल तिथं आपली मंडळी आवर्जून भेटत असते. श्री सिद्धेश्वरांचं दर्शन घेऊन झाल्यावर तिथंच या छोटूशा दिदी पण भेटल्या. या खोडीच्या लेकीला फोटो काढू म्हणलं तर बघा कशी करते ही. ह्याच्यासोबत फोटो काढणं म्हणजे लय अवघड काम आहे हो. बाकी आपल्या चॅनलवर मोठा व्हिडिओ देखील टाकलेला आहे, नक्की जाऊन बघा.